इथून ऑपरेटिंग चालू आहे याचं. तुम्ही उभा घ्या ना, उभा घ्या ना व्हिडिओ, उभा उभा. पहिलं खालचं फवारलं का
नाही, आता जाईल ना तिकडे.
तिकडं?
इकडनं सुरुवात केली जाईल.
अच्छा, मी पहिलाच पंप झाला ना हा?
हे हा दुसरा आहे.
दुसरा.
हवा हवेत काय हे होत नाही ना. नाही, खाली प्रेशरनी जातं ना ते, प्रेशर येते एवढं त्याला.
हम्म, पाहिजे तितकं खाली किती घेता येतं ते?
आणि अठरा अठरा फुटाचा भाग घेऊन चालतंय ते.
खाली साडेतीन मीटर
साडेतीन मीटर खाली.
पिकापासून
हा हा, वर घ्यायचं. अच्छा.
वर किती पण जात.
हा. आणि समजा जर आपल्याला समजा काही ठिकाणी पडतंय नाही पडतंय तिथं कसं काय मग ह्या ह्याचं?
ते सगळं सेन्सर आहे त्याला.
हा, त्याच्यामध्ये ते ऑटोमॅटिक पडतं का?
हा, जिथं ड्रोन एका ठिकाणी उभा राहील तिथे ऑटोमॅटिक बंद करतं औषध ते.
हा हा हा, असं आहे का?
हा, आपण काय का फक्त चालवायचं आपण.
हा हा, अच्छा. आता ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते संपलं वगैरे तुम्हाला कळतं का?
याच्यात हा कॅमेरा पुढे आहे, काय सगळं दिसतंय याच्यात.
हात काढा बरं. हम्म, अच्छा, ह्याच्यामध्ये सगळं कळतंय ना?
हम्म.
हम्म, हम्म. आपल्या इकडे पहिल्यांदाच आले मला वाटतं ड्रोन. का आणलं होतं पहिलं कुठं? हा, चांगला प्रयोग आहे, प्रगतशील शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. ज्याला जास्त क्षेत्र आहे त्यांच्यासाठी. ते एक एकर असेल तर तुम्ही येता का?
नाही नाही, पाच आहे.
त्यांना परवडणारच नाही.
हा, तेच ना, एवढं.
आम्ही नारायणगावहून आलोय, पेट्रोल तर निघलं पाहिजे.
हा, नारायणगाव मध्ये काय आहे तुमच्या ह्याचं नाव वगैरे?
Prayag drone services.
हा, कुठं आहे तुमचं ऑफिस?
ऑफिस नाही.
मग डायरेक्ट हेच आहे का? मग संपर्क करायचा असेल तुम्हाला तर?
माझ्याकडे करायचं.
हा, चालेल, मी त्यांचा मोबाईल नंबर देते तुम्हाला.
सरांका करा, सरांका नंबर आहे माझा. हा, सरांचा आहे.
हा, मग ते तुम्हाला सांगतील. आता पूर्ण खाली गेलंय ते.
हो, आता सगळं शेवटचं त्रिकोणी आहे ना खाली.
हा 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 हा, तिथं गेले.
कुठं फवारायचं का?
हा, घ्या मग काय. <laughs> छान आहे, पहिल्यांदाच बघायला भेटलं आणि चांगलं. एवढ्या मावळ्यात सुद्धा असे एवढे प्रयोग काय कोणी करीत नाही, पण आमचे ढोबळेच आहेत <laughs> त्यांनी केला हा प्रयोग. तसं आता अवघड आहे बा, बिबट्यांमुळं आतमध्ये घुसायचं म्हणजे अडचणच आहे.
आणि कोपऱ्यापर्यंत जायला पाहिजे.
जाऊन आलं त्रिकोण आहे.
ते गेट दिसते.
पिवळं झाड आहे ना पिवळं,
हा हा, तिथपर्यंत गेला.
याच्यात दिस तुम्हाला परत. आता औषध बंद केले
मग आता ते रिटर्न येतंय का?
नाही बोलवलेलं, आता त्यांना दाखवतो ना तिथपर्यंत.
मग औषध बंद तुम्हाला इथून करता येतं का?
हो
करता येतं ना.
हा. इकडं गेट असं.
गेट कुठे दिसलं?
हा हा.
सगळं याच्यामध्ये दिसतंय म्हणजे याने बिबट्याचा पण शोध होणार.
जायला पाहिजे खाली.
किती बसतं याच्यामध्ये?
दहा लिटर.
दहा लिटर.
हम्म.
आता किती ह्याची करणार तुम्ही फवारणी?
सगळी चार एकरची करायची खाली.
चार एकर साठी का? किती वेळ लागल?
चार टाक्या आणि एक एकराला सात मिनिटं लागतात.
हा, एक एकराला.
सात मिनिटं.
मग हे किती वेळात होईल आता?
आता फवारायला सात मिनिटं लागतात, मग हे असे आपले पाच दहा मिनिटं जातात, दहा पंधरा मिनिटात एक एकर होतं.
हा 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 हा.
ते बसेल का अजून?
हा बसेल ना, अजून जागा आहे थोडी.
काय आहे, कीटकनाशक आहे का?
नाही, खत आहेत,
मग
वाढीच आहे,
खत आहेत, टॉनिक आहे, बारा एक
खळ वाढीसाठी आहे का? मग हे छोट्या ऊसामध्ये नाही ना का वापरू शकता?
पुढं पण वापरू शकतो.
वापरू शकतो.
हम्म, फक्त ऊसासाठी का
कुठल्या याला वापरू शकतो.
नाही नाही, ऊस, सोयाबीन, मका तिथं
ऊसात कुठल्याही पिकाला वापरता येतं.
सगळं?
आपल्याला.
पण जास्त पाहिजे ना?
हा
हम्म.
वावरात काय अडचण नकोय, वायरी बिरी असं.
अच्छा, वायरी नाही पाहिजे का?
वायरी
आणि जर आता पोल वगैरे असले एखादी तर?
नाही, मग ते काय होतं, गुत्त त्याला त्याला सेन्सर आहे ना सगळे हाईट वगैरेला, मग ते जातच नाही पुढं.
हा. हम्म. मग आता बहुतेक लोकांच्या शेतांमध्ये आहेतच ना हो पोल आणि हे वायरी. हा नाही.
त्यांच्या ह्याच्यात नाही थोडं. आता ऊसाच्याला ऊसातून गेली असेल, ऊस मोठा असेल तर ठीक आहे, पण ऊसापासून दहा पंधरा फुटावर असेल मग नाही जात.
हा, नाही जमणार. आता तुम्ही कुठून आलेत?
नारायणगाव.
नारायणगावचे आहेत का? म्हणजे आता जे पाठीमागे हे होतं त्याच्यातूनच आहे का, कृषीच्या ह्याच्यातून?
नाही नाही, कृषी नाही,
नाही नाही,
नाही ना, तुमचं वैयक्तिक आहे का?
आम आमचा प्रायव्हेट आहे, वैयक्तिक आहे.
अच्छा.
हे झाकण बरोबर लागले का बघून.
मग किती किती ड्रोन आहेत?
एकच आहे आमच्याकडे.
एकच आहे का? मोठा आहे चांगला.
हम्म.
पहिल्यांदा बघायचा योग आला
हा ना, बाजूला हो, सगळं धुरळा उधळ.
ह्याचा का?
हम्म. सर रे माग.
आता हे ऑपरेट करतात. इथं काय केलं आता
एअर काढायला लागतो त्याला.
इथला?
चालू काय?
नाही नाही, होईल.
सगळीकडे एअर एअर आहे वाटतं ना सगळ्या बाजूला.
आणि गेलाय हा कमी चालतो वाटतो.
नाही नाही तो चालेल.
मग आता एवढ्या क्षेत्राला तुम्हाला जर पंपानी फवारणी करायची असती तर किती वेळ लागला असता?
अख्खा दिवस गेला असता.
एक दिवस पूर्ण मजूर लागले असते.
हा, हो हो.
मग वेळेची बचत आणि हा
ही वेळेची बचत. हा, एक टाकी झाली. ही वेळेची बचत आणि अं, पटकन होतं, औषध चांगलं मारलं जातं.
हा हा मग आता
तू झाला का? वाघाच्या भीतीने आता हेच पाहिजे आपल्याला.
हा इकडं बिबट्या निवारक बिबट्यांचं खूप हे.
लेबर आतमध्ये घुसायला मागत नाही आता.
त्या दिवशी गोळेगावला वाघ पळाला
हा
हा मग.
खाली,
अच्छा, ड्रोन चालू असताना पळाला.
ड्रोनच्या आवाजानेच पळाला.
अच्छा.
अख्खा कमीत कमी पाच सहा एकर ऊस अख्खा खराब केलता.
हा हम्म हम्म हम्म. आता ऑपरेट होईल ना हे?
हा लांब.
हम्म, थांब एक, तुम्ही घ्या गाडी मागं
हे बांबू.
इकडे हो म्हणतात. इथून ऑपरेटिंग चालू आहे याचं. उभा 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 घ्या ना व्हिडिओ, उभा उभा. पण आलेलो आहोत माणिकडोह मध्ये. इथं चार एकर ऊस आहे फवारायचं, इकडे काम चालू आहे. तर हे ड्रोनच्या मदतीने काम चालू आहे. तर आपली ओळख सांगा आणि काय तुम्ही करता हे.
मी अ, दीपक ढोबळे. वाघाच्या भीतीमुळं आता मी ड्रोन मशीन आणून ही फवारणी करून घेतोय. त्या ऊसाला तर टॉनिक फवारतोय. त्याच्यामध्ये बारा एकसष्ट घेतले, गोमित्र घेतले, वसंत ऊर्जा घेतले आणि जी ए घेतले, त्याची फवारणी करून घेतोय. आता चार महिन्याचा ऊस झाला आहे.
हम्म.
त्याच्यात वाघाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं लेबर लोक काही घुसायला मागत नाही त्याच्यामध्ये, त्या भीतीने मग आता हे ड्रोन सातशे रुपये दहा लिटरची पण म्हणजे एकरी सातशे रुपये त्यांचे चार्ज आहे.
चार्जेस. मग आता ही तुमचा चार एकर आहे.
हां, तो देऊन चार एकर आहे म्हणजे अठ्ठावीसशे रुपये घेतील.
हां हां. हम्म, हम्म.
आणि आणखीन खाली दुसरा ऊस आहे, तोही त्याला स्प्रे घ्यायचा आहे, त्याचा नंतर घेऊ.
हम्म. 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 म्हणजे असे किती किती प- ह्याच्यासाठी किती जाईल फवारणीचा खर्च, किती होईल पूर्ण?
आता सगळं औषध वगैरे धरले तर जवळजवळ सात ते आठ हजार रुपये खर्च होईल आता सगळं.
आणि तसा तुम्ही जर लेबर कडून केला तर
लेबर कडून करायला गेलं तर जवळ एकसारखंच होतं आता, सगळं सारखंच होतं.
सारखंच आहे, पण तुमचा याच्यामध्ये वेळ वाचतोय.
यांनी फक्त वेळेची बचत होती, सगळ्या गोष्टी आपल्या याच्यात येतात कवरमध्ये आणि वाघाची भीती नाही.
हा. हम्म. हम्म. आणि हा बिबट्यांपासून पण संरक्षण भेटतंय.
हां,
तर मग आता हे इकडच्या लोकांना तुम्ही काय सांगशाल, काय संदेश द्याल शेतकऱ्यांना?
हं.
शेतकरी आता ज्यांची काय हे आहे, ज्यांना ड्रोनद्वारे जर फवारायचं असेल तर त्यांनी ही फवारणी केलेली चांगली.
हं. हं.
आणि हा आमचा नावजी काळे हा नेहमी माझ्याबरोबर असतो.
हं, हं. मदतीला. हां, हां, हां.
हा, त्यांनी मला जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली चांगली मदत आहे आणि कुठल्याही कामाला मागं हटत नाही.
हां, हां, हां. हां. मग चांगलं आहे. आता पहिल्यांदाच तुम्ही हा प्रयोग करताय आणि यशस्वी आहे.
चांगलं आहे. हां हां पहिल्यांदाच करतो.
मग तुम्हाला ही आयडिया कुठून मिळाली काय?
हां, होणार यशस्वी होईल. मी माहिती घेतली थोडी आणि माहितीद्वारे मग मला कारखान्याच्या ऑफिसमधून सांगितलं की ड्रोनद्वारे फवारणी करून घ्या.
हं. हं, हं.
मग त्यांच्याकडनं कॉन्टॅक्ट घेऊन मी कोल्ह्यांना बोलवलं आहे नारायणगाववरून, त्याची फवारणी करून घेतो.
हं. अच्छा. आता तुम्हाला कृषीची पण एक योजना होती, त्याच्यामध्ये पण ही ड्रोनची होती फवारणी, जे की आपले आंबे वगैरे असतील त्यांच्यासाठी ती फवारणी होती, तर ते पण आपल्याला देणार होते.
हां हां बर,
म्हणजे मग तर त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता समजा तुम्हाला.
घेऊ शकेल.
हां, कारण तुमचा आंब्याचा वगैरे आहे.
मला जर आता त्याचं पहिलं हां प्रशिक्षण घ्यावं लागेल किंवा कसं असतं काय नाही त्या याच्यात सबसिडी जर मिळाली व्यवस्थित तर मग आपण ड्रोन मशीनसुद्धा घेऊन पश्चिम पट्ट्यामध्ये मग आपण चालू करू शकतो.
हम्म. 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 हा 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 हा.
हां
ते त्याला काहीतरी अनुदान आहे वाटतं, खर्च जास्त आहे पण अनुदान आहे त्याला, तर तुम्ही करू शकता तुम्ही.
हां करू शकतो करू शकतो, काय हरकत नाही.
हां, तर चला. हम्म.
आणि चांगले आता याची गरज आहेच, इथून पुढं पर्याय नाही राहिला.
हा, पर्याय नाही.
या वाघाच्या बिबट्याच्या भीतीने काय पर्यायच राहिलेला नाही.
लेबर लोकांना पण त्यांचं संरक्षण पाहिजे, एवढं आतमध्ये ऊसात.
संरक्षण आणि मुळात बिबट्याच्या भीतीमुळे लेबर ऊसात घुसायला मागत नाही आणि फवारणी केल्याशिवाय पर्याय नाही असं आहे.
हं मागत नाही, बरोबर आहे. पर्याय नाही. आता ही एकदाच होणार ना आता वर्षातून ही
नाही, परत एकदा होईल ना, अजून एकदा.
पुन्हा?
आता चार महिने झाले, अजून दोन महिन्यांनी परत घेत आहे.
हं. हा, म्हणजे वर्षाचा तुमचा ऊस आहे त्याच्यात दोन वेळा तुम्ही फवारणी, आणि लहान असताना तुम्ही घरी.
हा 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 आणि त्याच्यात आपला फायदाच आहे, ज्या जास्त टनेज मिळालं तर का नको करायला आपण.
हं. हम्म, म्हणजे लोकांनी आता
आपण शेतकरी लोक त्याच याच्यात मागं पडतात की व्यवस्थित लक्ष न देता आता नुसती खतं टाकली म्हणजे आला ऊस, असं नाही आहे.
हम्म. हम्म. आला ऊस असं नाही होत, बरोबर.
त्याला स्प्रे पण आहे, शेवटी तो पण जीवच आहे.
आणि म्हणजे ही सगळ्याच लोकांना गरज आहे. तर जुन्नर तालुक्यातील आमचं माणिकडोह गाव आहे, अगदी पश्चिम पट्ट्यात गाव असून सुद्धा इथं ड्रोन फवारणी होतीये, तर सगळ्यांनी करून घ्यावी. म्हणजे सगळं आपल्याला इथून संरक्षण भेटणार आहे लेबर लोकांना पण आणि वाघांचं पण.
हम्म.
तर सगळ्यांनी याचा लाभ घ्या. मी त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या खाली मेन्शन करते, तर तुम्ही त्याच्यावर क्लॉक कॉल करू शकता.
या साईडला घ्या लागलं तर रस्त्यावरती तर बरं पडतं.
काय तिथं ते ह्या आल्यामुळं का, कशामुळं पडलेलं ते?
हा, बॅटरी डिस्चार्ज झाली ते.
दादा, विरघळलं का ते?
काढून घ्यायचा का?
हो.
हां, मग आता हे वरती नाही आणता येणार तुम्हाला?
काय?
ते?
नाही नाही, उडेल ना तिथूनच.
अच्छा, मग प हा हा म्हणजे ते हे करायचे.
त्याच्यात औषध आहे ना थोडं शिल्लक.
हम्म, हम्म, हम्म. आता बॅटरी टाकतात तिथे, त्याची बॅटरी डिस्चार्ज झाली. मग आता अशा किती बॅटरी लागतात एक एकरला?
एक एका बॅटरी सेट मध्ये दोन एकर होत.
दोन एकर म्हणजे हे होणार आहे बरोबर. आता हे बॅटरी इथून चेंज करतात.
नाग मम्मी.